Check it out.
नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने अर्थसंकल्प 2024-25 मध्ये शेतकऱ्यांसाठी एका सोयाबीन उत्पादक शेतकरी आणि कापूस उत्पादक शेतकरी यांना प्रति हेक्टर 5000 रुपये मदत करण्याची घोषणा केली. आता ही नेमकी मदत मिळणार कधी याबद्दलचा सर्व शेतकऱ्यांमध्ये पडलेला हा प्रश्न. आता शासनाकडे याबद्दलची सर्व माहिती उपलब्ध असताना सुद्धा शासन ही रक्कम आणखी शेतकऱ्यांना वितरित करत नाही. याचं कारण काय? शासनानं याबाबतचा आणखी GR सुद्धा काढलेला नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं हे शासनाचं धोरण काय आहे याबद्दलची आपण चर्चा करणार आहोत आणि कधीपर्यंत ही रक्कम दिली जाऊ शकते याबद्दलची चर्चा करणार आहोत. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला बघूया शासनानं नेमकं याबद्दलचं काय सविस्तर माहिती अपडेट दिलेला आहे. आता 28 जून रोजी ज्या दिवशी अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी जे काय सोयाबीन उत्पादक शेतकरी आणि कापूस उत्पादक शेतकरी या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान देण्याची शासनाने घोषणा केली. आता मुळात आता ही घोषणा केली, परंतु या घोषणेवर आजपर्यंत एकही GR शासनाने प्रसिद्ध केला नाही. लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना याबद्दलचे GR आणि याबद्दलची चर्चा शासनाकडून चालू आहे, पण अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी जी काय रक्कम दिली जाणार होती किंवा जी घोषणा केली आहे त्या घोषणेची अंमलबजावणी कधी होणार आणि ही नेमकी कशा पद्धतीने राबवली जाणार योजना याबद्दलचं जे काय प्रसिद्धीपत्र किंवा जे काय GR येणं आवश्यक आहे ते अजून शासनाकडून निर्गमित करण्यात आलेलं नाही. नेमकं शासन याबद्दलची सविस्तर माहिती कधी देणार आणि जे काय लाभार्थी शेतकरी असतील, जे काय पात्र शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ कधी मिळणार याबद्दल बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात शंका आहे. आता शासनाने याबद्दल जी काय घोषणा केली की प्रत्येक शेतकऱ्याला 5000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणात 5000 रुपये आर्थिक मदत देणार सोयाबीन किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना. आता मुळात यात विषय असा आहे, जे काय पात्र शेतकरी असतील, आता बऱ्याचशा शेतकऱ्याकडे 1 हेक्टर सोयाबीन आणि 1 हेक्टर कापूस असेल तर त्या शेतकऱ्यांना दोन्हीचे 5-5 हजार रुपये मिळणार का किंवा फक्त त्यांना नुसते सोयाबीनचेच किंवा नुसते कापसाचेच मिळणार आहेत याबद्दलची स्पष्टता आणखी यामध्ये आलेली नाही. किंवा जे काय शेतकरी असतील त्यांच्या आता कापूस सोयाबीन याची नोंद केलेली आहे सातबाऱ्यावर किंवा पीक विम्याच्या धर्तीवर, आता ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्या सातबाऱ्यावर कापूस किंवा सोयाबीन लावलेला आहे अशा शेतकऱ्याला तुम्ही निधी देणार आहेत का, किंवा ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची नोंद ई पीक पाणीद्वारे केलेली आहे अशा शेतकऱ्यांना आपण देणार आहेत याबद्दलची कसली स्पष्टता नाही. अजून याबद्दल कसली कारवाई सुरू नाही, याचे म्हणजे नेमकं यामध्ये कसली अर्ज प्रक्रिया सुरू नाही किंवा नोंद कशी करायची, काय करायचं, ह्या निधी कसा वितरित केला जाणार याबद्दलची कसली स्पष्टता आणखी शासनानं केलेली नाही. नेमकं शासनाचं धोरण, नेमकं शासनाने घोषणा केली आहे, घोषणा केली, परंतु या घोषणेच्या नंतर जी काय कारवाई चालली ती फक्त लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना यावरच चालू आहे. आता मुळात शासन या योजनेचं नेमकं कशा पद्धतीने राबवणार किंवा म्हणजे जे काय अनुदान वितरित करणार आहे ते नेमकं कोणत्या स्वरूपात देणार याबद्दलची स्पष्टता आणखी शासनाकडून देण्यात आलेली नाही. नेमकं शासन कधीपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार किंवा कशा पद्धतीने करणार याबद्दलचं शासनानं आजपर्यंत तरी कसलंही अपडेट दिलेलं नाहीये. त्यामुळे शासनाने नुसती घोषणा करून शेतकऱ्यांना प्रतीक्षा करायला भाग पाडलेला आहे. नेमकं शासनाचं याबद्दलचं जे काय दुमत असेल किंवा जे काय या योजना म्हणजे हे वितरण कसे केलं जाणार शेतकऱ्यांना याबद्दलची जी स्पष्टता असेल ती शासनाने लवकरात लवकर प्रसिद्ध करावी आणि ज्या शेतकऱ्यांना जे काय पात्र शेतकरी असतील त्या पात्र शेतकऱ्यांना याबद्दल कसा लाभ मिळणार आणि कशा स्वरूपात काय अर्ज प्रक्रिया काय असेल किंवा काय त्याचे पात्रता निकष असतील हे स्पष्ट करावं. फक्त 5000 रुपये एवढे घोषणा केली, पण या घोषणेवर तुम्ही इथून म्हणजे पुढील कारवाई काहीच केली नाही. नेमकं शेतकऱ्यामध्ये हा इतका कन्फ्युजन आहे, इतकं शेतकऱ्यामध्ये सध्या याबद्दलचं कन्फ्युजन निर्माण झालेलं आहे की नेमका हा कुणाकुणाला मिळणार किंवा कसा मिळणार याची आणखी शासनाने कसल्याही प्रकारची प्रसिद्धी केलेली नाही. तर मित्रांनो, जर शासनाचा GR आला असता, GRच्या माध्यमातूनही आपल्याला माहिती देण्यात येईल, परंतु तोपर्यंत आपण फक्त या शासनाच्या जे काय घोषणा चालू आहेत त्यावरच आपण चर्चा करू शकतो. परंतु याबद्दलची स्पष्टता किंवा कसा लाभ मिळणार, कुणाला कोणत्या शेतकऱ्याला लाभ मिळणार याबद्दलची स्पष्टता आज आपण डिक्लेअर करू शकत नाही. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जर शासनाचा GR आलाच तर आपल्याला त्या माध्यमातून लवकरात लवकर माहिती देण्यात येईल. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.